बाकरवडीचं नाव जरी काढलं तरी अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांच्या तोंडाला पाणी सुटतंच. अगदी सर्वसामान्यांपासून ते हायफाय लोकांच्या घरात बाकरवडी आपल्याला पाहायला मिळते. आणि दुपारच्या चहासोबत जर बाकरवडी असेल तर मग मन भरून पावतं. आहा हा, मला तर हे तुम्हाला सांगताना देखील तोंडाला पाणी सुटते. त्यामुळे बाकरवडी हा विषय प्रत्येकाच्या अगदी जिव्हाळ्याचाच आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यात ही बाकरवडी चितळ्यांची असेल तर मग विषयच संपला. मुळात बाकरवडी म्हटलं की चितळेच प्रत्येकाच्या डोळ्यांसमोर येतात. पुण्यात दुपारी दुकानं उघडतात सर्व बाकरवड्या ह्या 3 ते 4 तासात संपून जातात. त्यामुळे या बाकरवडीचं फॅन फॉलोईंग किती मोठं आहे हे कळलंच असेल. तर गोड, आंबट, तिखट अशा तिरंगी चवीची जादू केलेली बाकरवडी मूळची कुठली हे तुम्हाला माहिती आहे का? या बाकरवडीचा इतिहास नेमका आहे तरी काय आणि ही बाकरवडी chitale bakarwadi म्हणून फेमस झाली तरी कशी, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. बाहेरून भेट द्यायला येणाऱ्या प्रत्येक माणसाचा प्रोग्राम हा ठरलेला असतो. तो म्हणजे मस्तपैकी शनिवार वाड्याला भेट देणं, तुळशीबागेत लक्ष्मी रोडला शॉपिंग, या सगळ्या धामधुमीमध्ये पुण्यात जाऊन एक गोष्ट मात्र न चुकता करणं, ती म्हणजे chitale बंधू मिठाईवाल्यांच्या दुकानात रांग लावून उभं राहून बाकरवडी विकत घेणं. परंतु मंडळी, तुम्हाला chitale हा brand कसा तयार झाला हे माहित आहे का? तर पुण्यातील प्रसिद्ध chitale बंधू हे एका महामारीमुळे अस्तित्वात आलं असं म्हटलं जातं. chitale या ब्रँडची सुरुवात भास्कर गणेश chitale यांनी 1939 साली साताऱ्यात chitale डेअरी या नावानं सुरू केली. भास्कर गणेश chitale यांना बाबासाहेब म्हणून देखील ओळखलं जायचं. आज साता समुद्रापार पोचलेल्या या chitale ब्रँडचे प्रमुख बाबासाहेब chitale हे मूळचे सातारा जिल्ह्यातल्या लिमगोवा या खेड्यातले. त्यांचा मूळ व्यवसाय हा दुधाचा होता. त्यामुळे त्यांच्याकडे 600 म्हशी होत्या आणि या म्हशींचं दूध ते पुण्यात विकायचे. परंतु त्याचवेळी आलेल्या काही साथीच्या रोगांमुळे त्यांचा हा सुरळीत चाललेला व्यवसाय ठप्प झाला. परंतु 1930 साली त्यांनी एक नवीन उपक्रम सुरू केला होता, पण दुर्दैवानं त्यात त्यांना अपयश आलं. परंतु या आलेल्या अपयशामुळे कुठेही डगमगून न जाता ते पुन्हा उभे राहिले व व्यवसाय सुरू केला. श्रीखंड, दही असं दुधापासून बनलेल्या पदार्थांमुळे chitale brand लगेच आठवतो. पुढे त्यांनी मेंटेन केलेल्या या क्वालिटीमुळे लोक त्यांच्या या ब्रँडला भरभरून प्रतिसाद देऊ लागले. त्यानंतर रघुनाथ chitale व नरसिंह chitale या दोन बंधूंनी या ब्रँडची पहिली ब्रांच chitale बंधू मिठाईवाले या नावाने 1950 साली पुण्यात सुरू केली. आणि बघता बघता हा brand पुण्यात इतका लोकप्रिय झाला की लोकांना काही आणायचं असलं की चितळेच आठवतात. जसं पुण्यातील पुणेरी पाट्या कशा फेमस आहेत, तसं chitale bakarwadi दिसली की तुम्ही पुण्याचे वाटतं हा प्रश्न हमखास विचारलाच जातो. हा brand आता तेथे राहणाऱ्या लोकांची ओळखच बनली आहे असं म्हणायला हरकत नाही. पण तुम्हाला हे माहिती आहे का की ही खुसखुशीत, खमंग आणि चटाकेदार अशी बाकरवडी नेमकी आहे कुठची? आणि तुम्हाला हाही प्रश्न पडला असेलच की बाकरवडी हा शब्द आला तरी कुठून?
तर gujratमध्ये भाकरवडी म्हणून अधिक लोकप्रिय असलेला पदार्थ पुढे महाराष्ट्रात बाकरवडी या नावानं लोकप्रिय झाला. आता हा नाश्ता मूळचा gujratचा आहे, परंतु या पदार्थाला महाराष्ट्रात आल्यावर अधिक लोकप्रियता मिळाली. 1970 मध्ये रघुनाथ chitale हे gujratच्या दौऱ्यावर गेले होते. त्यावेळी तिथे असलेलं जगदीश फरसाणच्या त्या बाकरवडीनं त्यांचं लक्ष वेधून घेतलं. gujratची ही बाकरवडी जरी चवीला गोड असली तरी त्यातल्या मसाल्यांच्या कॉम्बिनेशनमुळे त्यांच्या डोक्यात gujratची ही बाकरवडी पक्की बसली. तसंच काहीसं नरसिंह chitale यांच्या बाबतीतही झालं. gujratमधून आलेली ही बाकरवडी आधीच महाराष्ट्रात वेगवेगळ्या नावानं प्रसिद्ध होतीच. त्यातच एकदा त्यांच्या शेजाऱ्यानं बनवलेला लोकप्रिय गुजराती नाश्ता बाकरवडी हा नरसिंह chitale यांनी चाखला. या पदार्थात फरक इतकाच होता की त्यांनी केलेला हा पदार्थ नागपुरी प्रकारचा होता. पुडाची वडी म्हणून प्रसिद्ध असलेला हा नागपुरी पदार्थ त्यांच्या देखील पसंतीस पडला. आणि मग काय, तर ही पुडाची वडी आणि गुजराती बाकरवडी असा एकत्र आकार त्यांनी तयार केला व chitale bakarwadi हा नवीन पदार्थ तयार झाला. अखेर 1970 साली chitale बंधू ह्या ब्रँडनं बाकरवडी विकण्यास सुरुवात केली. 1989 मध्ये वाढत्या मागणीमुळे युरोपच्या जर्मनी आणि हॉलंडमधून बाकरवडी बनवण्यासाठी खास मशीन डिझाईन केलं गेलं आणि ते भारतात मागवण्यात आलं. आता ह्या टेक्नॉलॉजीच्या साथीमुळे 90च्या दशकात chitale बंधूंचा बाकरवडीचा खप हा 300हून अधिक वाढलेला होता. बाकरवडी ही मुळात आली gujratमधून, परंतु तिला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर चविष्ट आणि प्रसिद्ध करण्याचं काम केलं ते chitale ब्रँडनं. वाढत्या मागणीने त्या काळी रघुनाथ chitale यांनी मुंबईमधील प्रभादेवी सोबतच मध्य प्रदेश, gujrat, आंध्र प्रदेश अशा वेगवेगळ्या ठिकाणी ब्रांचेस सुरू केल्या. त्यावेळी वेगवेगळ्या ठिकाणी ब्रांचेस असणं ही खूप आगळी वेगळी गोष्ट मानली जायची आणि हे त्या काळी chitale ब्रँडनं करून दाखवलं. तसंच या ब्रँडने ही घोडदौड इथेच मर्यादित न ठेवता आज सिंगापूर, america या परदेशी देशांमध्ये देखील त्यांच्या शाखा व बाकरवडी प्रेम भारताप्रमाणे तसंच पाहायला मिळतं. यावरून एक नक्कीच लक्षात येतं की 1939 पासून सुरू झालेलं chitale डेअरी व्यवसाय हे बुडण्यापासून ते chitale ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज हा भला मोठा संघर्ष प्रवास हा त्यांचा वाखाणण्याजोगा आहे. तसाच या मोठ्या साम्राज्यात उभ्या असलेल्या या चार पिढ्या, त्यांची मेहनत आज सफल झाली असं म्हणणं वावगं ठरणार नाही. बाकरवडी ही तर आज chitale बंधूंची ओळखच बनली असं म्हणायला देखील हरकत नाही. त्यामुळे बाकरवडी म्हटलं की chitale हे समीकरण प्रत्येकाच्या हृदयात अगदी घट्ट बसलंय असं म्हणणं वावगं ठरणार नाही, नाही का? अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.